खूप वर्षानंतर सांगलीला लाभली आहे. जवळजवळ सहा नंबरचा रँक देशात त्यांचा आला होता. लाखो मुलं ह्या परीक्षेला बसतात. त्यात जर त्या वर्षी दोन हजार एकोणीसला सहाव्या क्रमांकाचे हे अधिकारी आले असते तर त्यांच्यात काही गुण असणं स्वाभाविक आहे. त्यांच्यावर आज काहीतरी आरोप होतात आणि
आरोप आहेत सर.
आरोप झाले.
आरोप होत आहेत भ्रष्टाचाराचे. ते प्रशिक्षणार्थी असल्याच्या काळाचे आरोप होतात. त्या आरोपाचा मी पूर्ण त्यांचा रिपोर्ट जाणून बुजून वाचून घेतला, कारण सांगलीचा आयुक्त आहे, माझ्या मतदारसंघातला आयुक्त, मला पाहायला लागणार. तर त्या आरोपात कुठल्याही थेट शेतकऱ्यांनी त्यांचे आरोप केला नाही. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप झाल्यामुळे आम्ही नाही, आम्हाला आयुक्तांनी सांगितलं, प्रभारी आयुक्तांनी सांगितलं म्हणून आम्ही केलं, असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या पूर्ण रिपोर्टमध्ये ह्यांचं म्हणणं ऐकून कुठेही घेतलेलं दिसत नाही. ते जर दोषी असतील तर त्यांची ताबडतोब बदली व्हावी ह्याची पहिला मागणी मी करीन. मात्र ह्यातनं दोष सिद्ध होत नाही, शासनाने सखोल चौकशी करावी. ह्या सांगली जिल्ह्यात आणि ह्या खास करून सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात काही सत्ताधारी पक्षाचे नेते आणि कॉन्ट्रॅक्टर लॉबी कार्यरत आहे, ज्यांना ह्या ठिकाणी I S officers आयुक्त म्हणून नको आहे. म्हणजे अनियमित कामं या ठिकाणी होऊ शकतील, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यांना करता येईल. ह्या आयुक्तांचं पूर्वी काय झालं ह्या लय वेळ न घालवता आत्ता आयुक्तांचं काम कसं आहे ते बघावं. तरुण चांगल्या शिक्षण घेतलेला अधिकारी आपल्याला प्राप्त झालेला आहे, त्या त्या कामावर आपण अंकुश ठेवूया. आणि जर बदलायचा प्रयत्न भाजप करत असेल तर ह्या ठिकाणी दुसरा कोण I S नेमणार आहेत हे आधी स्पष्ट करावं, मगच इथून I S officer काढावा, असा आम्ही पूर्णपणे आग्रह हा भाजपच्या आणि त्या ठिकाणी नगरविकास मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला करणार आहे.